सध्या आज जसे राजकारणात झेंडा निवडणे कठीण झालेले आहे, त्याचप्रमाणे या पेन्शन योजनेचं होऊन गेलेलं आहे. कोणती पेन्शन योजना निवडावी याबाबत संभ्रम आहे आणि म्हणून मागच्या व्हिडिओमध्ये आपण जी NPS योजना आहे आणि सुधारित NPS आणि UPS यामधलं फरक काय आहे आणि या तीनही पेन्शन योजनेमध्ये साम्य काय आहे याबाबतची माहिती मागच्या व्हिडिओत पाहिलेली होती. तर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये आपण विकल्प बदलाची जी संधी आहे, जो आपण विकल्प आता देणार आहोत 31 मार्चपर्यंत, तर त्यापुढे कोणकोणत्या विकल्पाच्या संध्या आपल्याला उपलब्ध आहे त्याबद्दल आता आपण थोडक्यात माहिती पाहणार आहे. कारण की कोणती पेन्शन योजना घ्यायची याच्या आधी विकल्पाच्या संध्या कोणकोणत्या आहे, कुठे कुठे आहे ते समजून घेणं आधी गरजेचं आहे. आणि म्हणून आता तुम्हाला 31 मार्च 2025पर्यंत, आता जे काही डेट दिलेली आहे त्याप्रमाणे 31 मार्च 2025पर्यंत ऑप्शन म्हणजे विकल्प द्यायचा आहे. दोन विकल्प आपल्यासमोर आहे, सुधारित NPS की UPS, यामध्ये निवड करायची आहे. 31 मार्च 2025पर्यंत जर आपण विकल्प दिला नाही, म्हणजे सुधारित NPS किंवा UPSची निवड केली नाही, तर ॲटोमॅटिकच आपण NPSमध्ये राहू. म्हणजे आता आपल्याकडे तीन विकल्प आहे, विकल्प द्यायचा की नाही, विकल्प दिला तर सुधारित NPS किंवा UPS, नाही दिला तर जैशी आपली जुनी पेन्शन योजनेमध्ये आपण आहो NPS त्यामध्ये राहायचं आहे. याला म्हणतात वन टाईम ऑप्शन आपल्याला द्यायचा आहे. आता सुधारित NPSमध्ये विकल्प आपण दिला, 31 मार्च 2025पर्यंत आपण सुधारित NPSमध्ये विकल्प दिला तर 31/3/2027, 31 मार्च 2027 किंवा केंद्र शासनाने त्यापूर्वी जर आदेश काढले तर त्या दिनांकापर्यंत आपल्याला सुधारित NPSमधून UPSमध्ये जाता येते. मुद्दा समजून घ्या.
सुधारित NPSमधून UPSमध्ये जाता येते. पण एकदा आपण हा विकल्प स्वीकारला तर पुन्हा असं वाटलं की आपण सुधारित NPSचा विकल्प दिला आणि वाटलं की नाही, आपलं जुनंच NPS बरं होतं, तर तुम्हाला पुन्हा NPSमध्ये येता येत नाही. सुधारित NPSमधून UPSमध्ये जाता येते, पण ह्या दोन्हीही योजना ज्या आहे, सुधारित NPS आणि UPS, हे जर आपण विकल्प देऊन ह्या जर पेन्शन योजना स्वीकारल्या तर पुन्हा आपल्याला NPSमध्ये येता येत नाही. हा यातला मोठा विकल्प निवडताना विचार करायचा भाग आहे. आता कारण यामध्ये असा विषय आहे की जी आपली राशी आहे, अंशदान जे आहे, ते या दोन्हीही केसमध्ये परत मिळत नाही. म्हणजे आपण जर राशी समजा सुधारित NPS निवडली किंवा UPS निवडली तर आपल्या ज्या काही अंशदानाची राशी आहे ती ॲटोमॅटिक तिकडे चालली जाईल. आणि म्हणून त्यांनी पुन्हा परतीचा जो मार्ग आहे हा बंद करून ठेवलेला आहे. या सर्व बाबीचा विचार करून विकल्प द्यायचा आहे. फक्त या 20 सप्टेंबर 2024च्या वित्त विभागाच्या शासन निर्णयामध्ये एक मुद्दा मला सांगावासा वाटतो की UPSमध्ये काही बदल झाला तर सुधारित NPSला तो बदल लागू राहणार नाही. आणि दुसरा मुद्दा आहे की यापुढे सुधारित NPSमध्ये कोणताही बदल <clears throat> करण्यात येणार नाही. आता हे सर्व लक्षात घेऊन आपल्याला विकल्प द्यायचा आहे. आता उद्या परवा नेमका विकल्प NPSला द्यायचा, सुधारित NPSला द्यायचा की UPSला द्यायचा, यावर आपण पुन्हा चर्चा करणार आहोत. फक्त मला एकच मुद्दा सांगावासा वाटत आहे की समजा सर्वांनी सुधारित NPS किंवा UPSचा विकल्प स्वीकारला तर विचार करा, लाखोच्या संख्येमध्ये कर्मचारी आहे, त्यांचा लाखोचा जो अंशदानाचा जो फंड आहे, राशी आहे, ती ॲटोमॅटिक 31 मार्च 2025 नंतर शासनाकडे वळती होणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा म्हणजे त्या कर्मचाऱ्याचा कोणताही हस्तक्षेप राहणार नाही. जिथे वाटेल तिथे ते फंड वापरू शकता, त्यावर त्या कर्मचाऱ्याचा कोणताही कंट्रोल नाही. नमस्कार.